कारंजाच्या पंचक्रोशीत दूरदूरवर प्रसिद्ध असणारे कारंजातील एक महत्त्वपूर्ण स्थान निर्माण करणारे विद्यालय म्हणजे जे डी चौरे विद्या मंदिर. या विद्या मंदिरात शालेय अध्यापनासोबतच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी तसेच विद्यार्थी व पालक यांच्या आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण करण्याच्या दृष्टीने नुकतेच कार्यक्रम घेण्यात आले. त्यात दोन व तीन डिसेंबर या दिवशी नाशिक येथील सुप्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ डॉक्टर नीलम मुळे यांचा उद्बोधनपर कार्यक्रम दोन्ही दिवस छान रंगला. शनिवारच्या सत्रात विद्यार्थ्यांसोबत त्यांनी संवाद साधला. विद्यार्थ्यांचे अभ्यासाबद्दलचे अनेक प्रश्न, या वयात असणारे ताणतणाव, पालकांशी होणारा संवाद अथवा विसंवाद यातून विद्यार्थ्यांनी नियंत्रण कसे मिळवावे व अभ्यास एकाग्रतेने कसा करावा हे विविध उदाहरणे देऊन मोठ्या मिश्किल विनोदी शैलीतून त्यांनी विद्यार्थ्यांना उत्कृष्ट प्रकारे पटवून दिले. रविवारचा दिवस विशेष होता. शाळेच्या मैदानावर पालकांची तुडुंब गर्दी होती. या कार्यक्रमासाठी पालक पूर्ण वेळ तल्लीनतेने मुळे यांचे व्याख्यान ऐकताना दिसले. वर्ग आठ ते दहाच्या विद्यार्थ्यांना अभ्यासाबद्दल निर्माण होणारे तणाव, पालकांशी होणारे वाद व त्यातून निर्माण होणारे प्रश्न, मोबाईलचा अतिवापर, त्यांच्यात होणारे शारीरिक व मानसिक बदल तसेच बदलत्या आवडीनिवडी, मित्रमैत्रिणी इत्यादी मुद्द्यांवर पालकांनी कशा प्रकारे विद्यार्थ्यांशी जुळवून घ्यावे, कसा सुसंवाद निर्माण करावा, कोणत्या बाबतीत समजून घ्यावे, कोणत्या गोष्टी कठोरपणे सांगाव्यात, सांगण्याची पद्धत कशी ठेवावी, घरातील वातावरण चांगले ठेवण्याकरिता पालकांची नेमकी भूमिका काय, यावर जवळपास सव्वा दोन तास उत्कृष्ट प्रकारे मार्गदर्शन केले. या व्याख्यानात त्यांनी विविध पैलूंवर प्रकाश टाकला. मधून मधून त्यांचे खुमासदार विनोद आणि मार्मिक उदाहरणे यामुळे हे रविवारचे सत्र कमालीचे प्रभावी झालेले दिसून आले. पालकांनीही नंतर थांबून आवर्जून प्रतिक्रिया दिल्या. अशा प्रकारचे कार्यक्रम शाळेमध्ये झाल्यास विद्यार्थ्यांना त्याचा नक्की लाभ होईल. त्यासोबतच पालकांना सुद्धा आत्मनिरीक्षणाची सवय लागेल व आपला विद्यार्थी भविष्यात सुद्धा आपल्याशी जोडलेला राहावा यासाठी अशा व्याख्यानाचा फार मोठा उपयोग होतो. अशा प्रकारची प्रतिक्रिया असंख्य पालकांनी व्यक्त केली. या कार्यक्रमात व्यासपीठावर शाळेचे व्यवस्थापक विनम्र चौरे उपस्थित होते. अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्रीनिवास जोशी होते. त्यांनी प्रास्ताविकात शाळेची भूमिका मांडली. यावेळी शाळेचे मार्गदर्शक व्यवस्थापक प्रमोद चौरे, आल्हाद चौरे, प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक गोपाल क्षीरसागर, शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व असंख्य पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश मानकर यांनी केले तर आभार विशाखा इंदाणे यांनी मानले.
आत्मविश्वास इम्पॉर्टंट आहे. अरे आपलं मूल तर असं पाहिजे की नाही तो कमी पर्सेंटेज असलं तरी चालेल, पण चार लोक आले तर त्याच्यासमोर फटफट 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 बोलता आलं पाहिजे. आलं का लक्षात? याला म्हणतात कॉन्फिडन्स.
आणि तो कॉन्फिडन्स आहे हा कोणत्याही जनरल स्टोअर्समध्ये, किराणा स्टोअर्समध्ये, मेडिकलमध्ये विकत घेऊ शकत नाही. आपण कधी गेलोय का की द्या बरं शंभर रुपयाचा कॉन्फिडन्स? कोणाला मिळेल का असा? नाही, तो तयार करावा लागतो. आणि तो तयार कुठून होतो? लहानपणापासून. आपण त्याला त्याच्या ॲक्शनवर रिॲक्शन कशी करतो तिथून तो कॉन्फिडन्स तयार होतो. येतंय लक्षात? कॉन्फिडन्स, आत्मविश्वास कुठून तयार होतो? तुमच्या मुलाच्या ॲक्शनवर तुम्ही रिॲक्ट काय होता तिथून तो कॉन्फिडन्स तयार होतो. जर का मुलाच्या हातातून ग्लास फुटला तर तुमची रिॲक्शन काय पाहिजे? बेटा तुला लागलं तर नाही ना? ही रिॲक्शन ज्या घरी असेल त्या घरातल्या मुलाचा कॉन्फिडन्स जास्त असेल. आणि ज्या घरामध्ये ग्लास फुटला का दे मग मुलाचा कॉन्फिडन्स कमी असेल. साधी सरळ गोष्ट आहे. आणि ज्या घरामध्ये तो ग्लास फुटल्यावर शिव्या शाप होत असेल, वादाचे प्रसंग होत असेल, तो मुलगा हे शिकेल की कोणाच्या हातून काही तुटल्यावर असंच महाभारत करायचं असतं. तो गुण त्यांनी शिकला, त्याच्या पुढच्या पिढीमध्ये तो तोच चालवणार. हे लक्षात ठेवा. म्हणून एखादी ॲक्शन झाल्यानंतर तुम्ही रिॲक्ट कसे होतात हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. चुकी होणारच आहे, त्यांचं बालवय आहे, चुका ते नाही करणार तर कोण करणार आहे?
Akshay Lote, Vidarbha news, Karanja Lad.